नमस्कार मित्रांनो, मी Ajay Patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे सातारा जिल्ह्यामध्ये असणाऱ्या गोंदवले गावामधील गोंदवलेकर महाराजांच्या समाधीला भेट देण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी आज आम्ही तिथे जाणार आहे. सकाळी आम्ही बाराच्या सुमारास तिथे पोचलो. पौर्णिमा असल्यामुळे भक्तांची खूपच मोठी गर्दी झाली होती आणि रांगसुद्धा खूप मोठी लागली होती. मठामध्ये प्रवेश सर्वप्रथम आम्हाला प्रभू श्री रामचंद्राचे मंदिर पाहावयास मिळाले व एक छोटीशी रांग मंदिराकडे, समाधी मंदिराकडे गेलेली पाहिली. समाधी मंदिर असे एका जुन्या बांधणीमधील आपल्याला पाहावयास मिळते. मठाचा परिसर अत्यंत प्रशस्त आणि सुस्वच्छ आहे. भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून इथे हिरव्या कलरचे नेट आपल्याला मारलेले पाहावयास मिळते व मठाचा समोरचा जो परिसर आहे हा जुन्या काळातीलच आहे, त्याच्यामध्ये बदल केलेला दिसत नाही, परंतु हेच साधेपण खूप चांगले वाटते. समाधी मंदिर परिसर अत्यंत सुव्यवस्थित आहे आणि शेजारीच आपल्याला भक्त निवास पाहावयास मिळेल. भक्त निवास एवढे आवाढव्य आणि मोठे आहे की एकावेळी ते हजार व्यक्तीसुद्धा राहू शकतात आणि आपल्याला तासभरासाठी सुद्धा विश्रांती घेता येते. आपल्याला दर्शन मार्ग दोन पद्धतीमध्ये विभागलेला पाहावयास मिळतो. एक आहे ती मुखदर्शन आणि दुसरे आहे ती समाधी दर्शन. आम्ही बाराच्या सुमारास समाधीच्या दर्शनासाठी लाईनमध्ये उभे राहिलो. किमान एका तासानंतर आम्हाला समाधीचे दर्शन मिळाले. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर ना श्रीराम जय राम जय जय राम असा एकच आवाज कानावरती पडत होता आणि अखेर त्या क्षणाला आणि आम्हाला समाधीचे दर्शन घडले. दर्शन झाल्यानंतर आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला. इथे सकाळी दहा वाजल्यापासून महाप्रसाद चालू असतो. महाप्रसादाची व्यवस्था पण इतकी चोख आणि व्यवस्थितपणे इथे केलेली आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.